या जेवण करायला सर्वजण. गुड इव्हनिंग सर्वांना. चला, दुपार झाली, जेवणाची वेळ झालेली आहे. या जेवण करायला पटापट.
इव्हनिंग नाही, आफ्टरनून.
हम्म सॉरी, आफ्टरनून. हो, बरोबर आहे. आफ्टरनून झालेली आहे. या जेवण करायला सगळेजण. प्लीज सर्वजण या पटापट.
अलग अलग पकाए जाते हैं, उसको एक साथ मिलाते वक्त उसमें भाजी डाली जाती है.
कोणी आलेला आहे कमेंट करा प्लीज. चला या पटापट या लाईव्ह मध्ये आणि कमेंट करा कोणा गावून बोलत आहे. आणि आज तुम्ही टिफिनमध्ये कशाची भाजी आणली मला सांगा, कारण की मी आज आणलेलं आहे, दिसते का, उडदाची डाळ, काली दाल लाई मैं आज.
खाना वही खाना चाहिए जो सदियों से परंपरागत रीत के लोग खाते आते हैं. आदि मानव सब उठा उठा के कच्चा खाते थे.
अब अब एक लेखक पे ये जुल्म मत करो अंजलि.
अच्छा लेखक महोदय, जब लेखक कलम के बजाय जबान से कटाक्ष करने लगे ना, तब ऐसा ही सलूक किया जाता है उनके साथ.
जुबान किसकी चल रही है, तुम्हारी चल रही है? और मैं फिर से लेट हो रहा हूँ, मैं चलता हूँ यार.
प्लीज पटापट कमेंट करा. आणि सर्वांना सांगण्या म्हणजे सर्वांना मला सांगायला खूप आनंद होत आहे की माझ्या दीदीचा व्हिडिओ खूप व्हायरल झालेला आहे. माझ्या बहिणीचा, खेडेगावात राहते ती.
शॉर्ट व्हिडिओज बनवते आणि छोटे छोटे सिरियल बनवते, शॉर्ट फिल्म. तर तिची फिल्मची ॲड न्यूजवर सुद्धा आलेली आहे अकोला जिल्ह्यामध्ये. तुमच्याकडे आली की नाही काय माहिती. वाशिम, बुलढाणा चौकडे गेली. तर तिचं सिरियल यावेळेस तुम्ही नक्की बघा रोशनी अँड हरीश चॅनलवर जाऊन. आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, कमेंट करा प्लीज. लाईक दिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वजण लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप आभारी आहे मी. चला या जेवायला पटापट. प्लीज कमेंट करा पटापट. तुम्हाला जेवायला यायला उशीर होणार आणि जेवण खतम होऊन जाणार माझं, त्यासाठी पटकन या. लाईक कोणी केलं प्लीज कमेंट करा. लाईक कोणी केलं तर कमेंटमध्ये तुमचं नाव कळेल मला. पाहतात, ऐकतात,
बोलत नाही.
बोलत नाही म्हणजे कमेंट करत नाही. प्लीज पटापट या, कारण की अर्धाच तास असते आमच्याकडे जेवायला आणि त्या अर्ध्या तासामध्ये मी लाईव्ह पण घेते आणि जेवण पण करते. काय करणार, कारण की वेळ नाही, मग आम्हाला बाहेर ऑफिससमोर थांबावं लागते. प्लीज सर्वजण कमेंट करा आणि लाईक करा. प्लीज पटापट कमेंट करा. मला जेवायला खूप वेळ नाही लागत, खूप पटापट जेवते मी. घरीसुद्धा मी सर्वात घरीसुद्धा मी सर्वात लास्टला जेवायला बसते आणि सर्वात आधी उठते.
गोबी मस्त आली, गोबी मस्त आली. आईने केली काय?
मीच केली.
हा का, छान झाली. प्लीज कमेंट करा पटापट. प्लीज रोशनी अँड हरीश या चॅनलवर जा, रोशनी अँड हरीश, आणि त्यांचे व्हिडिओज बघा. खूप छान सिरियल बनवलं त्यांनी की एकदम मन म्हणजे असं मनाला लागणारी स्टोरी बनवलेली आहे. प्लीज सर्वजण बघा आणि त्यांच्या चॅनलवर जाऊन सबस्क्राईब करा. अशी स्टोरी आहे की प्रत्येकाच्या घरात घडलेली असेल कदाचित, तुम्ही बघितल्यानंतरच तुम्हाला कळेल. तर त्यांची स्टोरी नक्की बघा. चॅनलचं नाव आहे Roshni and Harish. Please subscribe करा आणि मला कमेंट करा सुद्धा आता, कारण की कोण आहे मला कळेल. लाईव्हमध्ये कोण कोण आहे प्लीज कमेंट करा. हिंदीत बोलायचं का? हिंदी वगैरे आहे का तुम्ही सर्वजण? हिंदी असेल तर हिंदीमध्ये कमेंट करा. झालं का ते मॅटर सॉल्व मग ते पोरीचं?
काय माहित. बोलली मी जाधव सर.
हां,
जाधव सर म्हणे हो म्हणे प्रल्हाद सर आले की.
ती मुलगी आली नाही का आज क्लासला मग?
आली होती. आज डबल क्लासमध्ये काहीतरी झालं होतं वाटतं, तिची मम्मी पळत आली होती.
आज पुन्हा तिच्याच सोबत होते का नेहमी नेहमी? प्लीज पटापट लाईव्हला या. लहान लेकरासारखे लेकरं हॉलमध्ये पाणी सांडवतात, काही सांडवतात.
धन्यवाद लाईक दिल्याबद्दल. पण कमेंट करा, कमेंट केल्यानंतर मला कळेल की लाईक कोणी दिला आणि कोण आहे. प्लीज पटापट कमेंट करा. हँडवॉश करून येते मी. कमेंट करा तोपर्यंत. प्लीज कमेंट दिसली पाहिजे मला मी येईपर्यंत.
<laughs> बाकी दिवस एका महिलेने पोस्ट केली, माझी सासू आजारी आहे, देवाकडे प्रार्थना करा.
हम्म. हा
तिच्या मैत्रिणीने कमेंट केली, प्रार्थना काय करायची, ठेवायची की न्यायची?
हा हा बरोबर आहे. <laughs> तुम्ही बघितली का कमेंट? काय म्हणतात तर शॉर्ट व्हिडिओमध्ये कॉमेडी काय आहे तर आमच्या मॅडमनी वाचली आता की एका बाईने कमेंट केली, म्हणजे मैत्रिणीला मेसेज केला की माझी सासू खूप बिमारी आहे, बिमार आहे, देवाकडे प्रार्थना करा. तर मग तिची मैत्रीण तिला म्हणत होती की प्रार्थना काय करायची देवाकडे, घेऊन जा म्हणायचं की राहू दे म्हणायचं, बरी कर म्हणायचं की घेऊन जा म्हणायचं. <laughs> तुम्हाला काय वाटते, काय पाहिजे देवाकडे, काय मागायचं, प्रार्थना कसली करायची? सासू जर बिमार असली तर देवाकडे कशी प्रार्थना करायची मला सांगा.
पॉझिटिव्ह.
<laughs> तर जेठालाल लय खुश होते मिस्टर अय्यर म्हटलं की, म्हणजे बबिता म्हटलं की त्या सोबत. प्लीज पटापट लाईव्हला या आणि कमेंट करा, प्लीज कमेंट करा.
जेवण झालं माझं, आटोपलं जेवण माझं, पण तुम्ही कमेंट पटकन नाही करत. कशाची भाजी खाल्ली ते पण नाही सांगितले. काय
जोक.
काय जोक?
हा,
वाचा जोक.
हे पहा.
हम्म.
पप्पू, जल्दी से यहाँ एम्बुलेंस भेज दीजिए, मेरे दोस्त को एक गाड़ी ने टक्कर मार दी है.
हाँ हाँ.
उसके नाक और कान से खून बह रहा है.
हम्म.
शायद उसकी टांग भी टूट गई है.
हम्म.
ऑपरेटर, आप किस जगह है कृपया बताइए, बता दीजिए.
हम्म.
पप्पू, बरली गटन चौराहे पर.
हाँ.
ऑपरेटर, आप मुझे बरली गटन <laughs> आप मुझे बरली गटन चौराहे की स्पेलिंग बताइए.
हाँ.
<clears throat> Pappu की ओर से कोई आवाज नहीं आई. ऑपरेटर, सर क्या आपको मेरी आवाज आ रही है?
हम्म.
पप्पू की ओर से अभी भी कोई आवाज नहीं आई. ऑपरेटर, सर प्लीज जवाब दीजिए कि आप मुझे सुन रहे हैं?
हाँ.
इतने में पप्पू बोला, हाँ मैं घसीट कर नाका चौराहा पर ले आया हूँ.
<laughs> घसीट पे घसीट कर नाका चौराहे पर लेके आए.
ले आया हूँ. आप नाका की स्पेलिंग लिखो, एन ए के.
हाँ. <laughs> तर चला पटापट लाईव्हला या आणि कमेंट करा कोण कोण बोलत आहे.
हा वाला जोक हा पाय बरं.
हां, ट्राय not to काय ते
तो तो तिच्यासोबत ते करणार होता.
ओ. हां.
पप्पा तरी काय केलं?
वाव. हा.
उडवून टाकली ती.
<laughs> पूर्ण वेबरच गेली तिची तर. प्लीज सर्वजण या लाईव्हला, पटापट लाईव्हला या ना. बाबा कॉफी संपली आपली डब्बी. श्रुती मॅडमने फक्त तीन वेळा कॉफी पिली, खतम.
तीनच वेळा.
तीन वेळा दिली मी त्यांना करून, तीन वेळा दिली तोमर सरांना करून, बस झालं.
कितीचा आहे तो एक बॉक्स?
काय माहित बे कितीच आहे.
एवढं हे बॉक्स मस्त कामात येतात, मला खूप आवडतात त्याच्या स्मॉल स्मॉल.
हे बाकीचे लोक सकाळीच पितात ना कॉफी करून. प्लीज कमेंट करा पटापट, कोण्या गावावरून बोलत आहे. क्या है ना, आप लोग कमेंट करेंगे तो मुझे समझ में.
सत्याऐंशी
हाँ? किती
एटी सेवन, सत्याऐंशी रुपये.
बाप रे, एटी सेवन. ये कॉफ़ी की डब्बी है एटी सेवन और ये तीन दिन में फिनिश. अ, वो क्या है ना, मैं वही बोल रही थी कि आप कमेंट करेंगे तो मुझे समझ में आएगा कि आप कहाँ से बात कर रहे हैं, कौन से गांव से बात कर रहे हैं करके, और कौन कौन है लाइव में. आपका नाम बताइए प्लीज़, गांव का नाम बताइए, आपका नाम बताइए और लाइक कीजिए.
प्लीज पटापट कमेंट करा. बापरे, एम डी बार्शी, हॅलो. हां, हॅलो दादा. हाय दादा, कुठनं बोलत आहे तुम्ही? कोण्या गावावरून बोलत आहे? जेवण झालं का? आता सध्याच जेवण झालं. तुम्हा सर्वांना बोलावलं होतं मी जेवायला की या म्हणून, तुम्ही कोणीच आले नाही. आत्ताच माझं जेवण झालं. उडदाची डाळ आणली होती मी आज, ब्लॅक ब्लॅक डाळ, काळ्या कलरची डाळ. तुमचं जेवण झालं का दादा? एम डी भाऊ, तुमचं जेवण झालं का? प्लीज कमेंट करा पटापट. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जेवण झालं आत्ताच. अच्छा अच्छा, काय हरकत नाही. हो, आता दुपार झाली, दोन वाजून गेलेले आहेत, जेवण झालंच असणार. तर दादा, घरी कोण कोण आहे? घरी कोण कोण आहे दादा? प्लीज पटापट कमेंट करा आणि लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
क्या हुआ? आपको भी वही लगा जो इस देश के ज्यादातर लड़कों को लगता है कि अगर लड़की गाड़ी चला रही है तो ठोकेगी। आगे दो हज़ार चौबीस आ गया है।
एकटाच आहे. अरे रे, सॉरी दादा, काही हरकत नाही. हां, बाळू काय नाव आहे? जुंधाडे, जुंधाडे, जय भीम जय संविधान. अच्छा, जय भीम दादा, जय भीम जय संविधान दादा. कोण्या गावावरून बोलत आहे दादा तुम्ही? बाळू भाऊ, कोण्या गावावरून बोलत आहे? प्लीज कमेंटमध्ये सांगा गावचं नाव. बाळू भाऊ, कमेंटमध्ये गावचं नाव सांगा प्लीज. नांदेड. अच्छा अच्छा, हां, नांदेडवरून बोलत आहे. धन्यवाद दादा गावचं नाव सांगितल्याबद्दल आणि लाईव्हला आल्याबद्दल. आणि लाईक पण करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, आमचे शॉर्ट व्हिडिओज बघा आणि आवडले तर नक्की लाईक करा. धन्यवाद दादा लाईक दिल्याबद्दल.
हेलो. हाँ सर, बोलो.
नाही नाही सर आले नाही आहे सर, उद्या येतील. हो.
व्हिडिओ कमेंट करा, व्हिडिओ कमेंट करा. हां, व्हिडिओला कमेंट करा दादा. मोठे मोठे व्हिडिओ बघा आणि शॉर्ट व्हिडिओ पण बघा आणि आधीचे live video पण आहेत खूप सारे, ते पण बघा. आणि जेवण झालं का दादा तुमचं? बाळूभाऊ जेवण झालं का? बाळूभाऊ जेवण झालं का? कमेंट करा सर्वजण. साखर घ्या, घ्या साखर थोडीशी. नाही ना, तोंड गोड होतं ना जेवण झालं की थोडीशी.
काहीच नको. सर्दी तरी काहीच नाही खाऊ ते.
जुनाच आहे. आ अच्छा अच्छा अच्छा. अरे हो, आठवलं आठवलं. बार्शी म्हणजे कोणचं गाव आहे ते? कोण्या जिल्ह्यात होती ती बार्शी? सॉरी दादा, मी विसरली पण. हा, बार्शी नाव आठवलं, पण ते कोण्या जिल्ह्यामधलं गाव होतं ते काही मला आठवण नाही. मॅडम आपण कुठून बोलत आहात, बाळूभाऊ विचारत आहे. तर बाळूभाऊला आपण उत्तर देऊ. तर बाळूभाऊ, आम्ही अकोल्यामधून बोलत आहे. अकोल्यामधून बोलत आहे दादा मी. बाळूभाऊ, शॉर्ट व्हिडिओमध्ये माझे जय भीम सॉन्ग आहेत खूप सारे, नक्की बघा आणि त्याच्यावर कमेंट करा. कमेंट करा, मला सांगा छान आले की नाही. आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा आणि आवडले तुम्हाला तर नक्की शेअर करा. हो की नाही कमेंटमध्ये सांगा. त्याच्यावर कम हे बनवायचा शॉर्ट व्हिडिओ <laughs> कामात चाललं.
लोक
हां,
लोक खूपच हे करतात.
<laughs> टाइमपास काहीतरी. जयश्री आव्हाड. अरे बापरे, जयश्री ताई, मला राग आला आता, मी बोलत नाही. जयश्री ताई, मला खूप राग आला, कारण की माहिती आहे का, मावशी म्हणायचं आणि एक आठवडा झाला, नक्की एक आठवडा झाला लाईव्हला नाही, काहीच नाही, काही कमेंट नाही. कुठं आहात? रिचार्ज आहे की नाही फोनमध्ये, का बॅलन्स म्हणजे काय म्हणतात चार्जिंग नाही की काय, काही मला कळलंच नाही. हां, ओके ताई, बाळूभाऊ ओके ताई म्हणतात. धन्यवाद दादा, बाळूभाऊ. आणि जयश्री ताई बोला, जेवण झालं का? मला आता खरंच खूप राग आला होता, पण जाऊ द्या, गेला राग. <laughs> कारण की मला माहिती आहे आज संध्याकाळी साडेनऊ वाजता मात्र नक्की लाईव्हला येणार. <laughs> हो ना, लाईव्हला असाल की नाही आज रात्री साडेनऊला जयश्री ताई? आमची दीदी पण म्हणत होती, मम्मी जयश्री ताई आल्या नाही आज, आल्या नाही. जयश्री ताई तर रोज येतात लाईव्हमध्ये, आज नाही आल्या. आम्ही सर्वजण वाट बघत होतो. का बरं लाईव्हला आल्या नाही? तब्येत वगैरे बरी नव्हती का? मुलाची तब्येत ठीक नव्हती का? आणि हो, मुलगा कसा आहे तुमचा? घ्या ना, उचला ना, रिंगटॉंग आहे की काय? अं, मी माहेरा गेली होती. अच्छा अच्छा, माहेराला गेले होते. नाही, काही हरकत नाही, माहेराला तर जायलाच पाहिजे. मी तर म्हणते ना, रोज संध्याकाळी जर म्हटलं ना कोणी की जा माहेराला दोन तीन घंटे बस आणि ये, तर खूप छान वाटते, एकदम फ्रेश फ्रेश. बरोबर ना? <laughs> पण नशीब फुटकं, कोणीच म्हणत नाही असं. <laughs> असं कोणी म्हणत नाही आपल्याला की जाय, रोज जाय माहेरी, एक दोन घंटा बस, आईची भावाची भेट घे आणि ये मग <laughs> स्वयंपाक करायच्या वेळेवर, जेवणाच्या वेळेवर. असं कोणी म्हणत नाही. <laughs> असं जर म्हटलं ना तर बापरे, सूर्य इकडचा इकडनं उगवणार मग तर. <laughs> बरोबर की नाही? कमेंट करा. हां, तर बाळूभाऊ नक्की शॉर्ट व्हिडिओज बघा माझे सर्व. माहेर कोण्या गावला आहे? माहेर कुठं आहे जयश्रीताई? कमेंट करा. हे जयश्रीताई आहेत याच्या नाशिकच्या, रोज असतात लाईव्हमध्ये.
त्या पण बनवतात का व्हिडिओ?
नाही, काय माहिती नाही, त्याचे व्हिडिओ वगैरे नाही आहेत. असतात पण रेग्युलर माझ्या याला लाईव्हमध्ये, कमेंटमध्ये.
तुमच्या डब्याचं झाकण घ्या ना.
हां हां. पण बोलती नाही माझे.
घरचे माझ्यासोबत मावशीकडे गेली होती आजीला भेटायला. अच्छा अच्छा, हो का, छान. कोण आहे ना फोन इथंच आहे बरं. वाणी माहेर आहे. अच्छा, वाणी. वाणी कुठं आहे मॅडम हे मला काही कळलं नाही. वाणी. आणखी कोणाची कमेंट आहे? नंदकुमार चितलकर, धन्यवाद. धन्यवाद दादा लाईव्हला आल्याबद्दल नंदकुमार भाऊ, धन्यवाद. आणि कोण्या गावावरून बोलत आहे प्लीज गावचं नाव सांगा. नंदकुमार भाऊ गावचं नाव सांगा. बंडू भाऊ बोला, बाळू भाऊ बोला. आणि जयश्रीताई कमेंट करा. वाणी हे गाव कुठं आहे प्लीज सांगा आम्हाला.
चांगली दिसत नाही.
नाही, मी असं क्रॉसमध्ये घेतला, हे इकडला कोपरा आहे. लव्ह मॅरेज आहे माझे, म्हणून मम्मी पप्पा बोलत नाही, मावशीच्याकडेच गेल्या होत्या. अच्छा अच्छा, जाऊ द्या मम्मी.
हो, मी आले तर.
हो या. मम्मीचा राग काय दोन ते चार वर्ष राहणार, नंतर नाही राहणार, काही हरकत नाही. मला तुझी मम्मी समज जा. <laughs> आणि नंदकुमार भाऊ शिर्डीवरून बोलत आहे. अच्छा, धन्यवाद दादा, शिर्डीवरून बोलत आहे आपण. आम्ही रोज साईबाबाची सिरियल बघत असतो. माझ्या मुलांना खूप आवडते, घरच्यांना पण आवडते. वणी सप्तशृंगी गड, हा वणी सप्तशृंगी, हा आलं लक्षात, आलं आलं आलं, समजलं मला. पण आज रात्री मात्र सर्वजण लाईव्हला या साडेनऊ वाजता.
कालची बाई तर गायबच झाली.
नाही ते नाही म्हटलं असेल ना, फोन केला असेल ना की यायचं नाही म्हणून. मी तुम्हाला कालच सांगितलं, ते काल मजबुरी होती म्हणून ठेवलं तिला.
हम्म. नसलं खाली तेवढं काही फरक नाही पडत, पण एखाद्या दिवशी नसलं कोणी तर काही फरक नाही पडत तेवढा.
हा हा नाही ते हॉलमध्ये हे असं पाणी सांडलं, काही प्रॉब्लेम असला पोरीसाठी तेव्हा पाहिजे, नाही तर मीच तर सांभाळते, तुम्ही पाहता ना सुरूच राहते मी ओरडायसाठी मुलांना.
हम्म.
मग असं काही नाही, मी एका कामात चार कामं करते. <laughs> हा चला कमेंट करा पटापट. हा तर जयश्रीताई आता जेवणाची वेळ संपलेली आहे आपली, आता आपल्याला जावं लागेल बाहेर ऑफिसच्या समोर. तर मग आज रात्री मात्र साडेनऊ वाजता नक्की लाईव्हला या. आणि मी दीदीला पण सांगणार की जयश्रीताई येत आहे म्हणून. चला तर मग रात्री साडेनऊ वाजता मात्र नक्की लाईव्हला या आणि शॉर्ट व्हिडिओज बघा, ब्लॉग बघा सर्व, आणि कमेंट करा कसे झाले ब्लॉग आणि शॉर्ट व्हिडिओज माझे कसे आवडले की नाही ते पण सांगा. तर मग बाय, भेटू आता रात्री साडेनऊ वाजता लाईव्हमध्ये. Bye bye.
केला बंद?
हम्म.